कवठेमहांकाळ शहरातील वाढीव घरपट्टी अखेर स्थगित. कवठेमहांकाळ शहरातील नागरिकांच्या जनरेट्यापुढे नगरपंचायतीचे प्रशासन झुकले. शहरातील सर्व नागरिकांनी मोर्चा काढल्याने वाढीव घरपट्टी रद्द. कवठेमहांकाळ शहरातील वाढीव घरपट्टी रद्द झालीच पाहिजे या मागणीसाठी आज शहरातील नागरिकांनी नगरपंचायत कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. शहरातील नागरिकांनी नगरपंचायत कार्यालयावर मोर्चा काढल्यानंतर संतप्तपणे घोषणा दिल्या. वाढीव घरपट्टी रद्द झालीच पाहिजे अशा विविध मागण्यांच्या घोषणा नागरिकांनी दिल्या. शहरातील नागरिकांच्या जनरेट्यापुढे नगरपंचायत प्रशासनाला अखेर झुकावे लागले. नगरपंचायत मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी वाढीव मालमत्ता कराला स्थगिती दिल्याचे पत्र नागरिकांच्या स्वाधीन केले. त्यानंतर नागरिकांनी आंदोलन मागे घेतले. कवठेमहांकाळ नगरपंचायत हद्दीमधील घरांना वाढीव घरपट्टी राज्य शासनाच्या आदेशाने नगरपंचायत अधिकाऱ्यांनी मनमानी पद्धतीने लावून पाठवली होती. वाढीव मालमत्ता कराच्या विरोधात शहरातील नागरिक एकत्रित आले होते. याबाबतची बैठक कवठेमहांकाळ येथील गणपती मंदिरात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये शुक्रवारी नगरपंचायत कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्याचे नियोजन ठरविण्यात आले होते. त्याप्रमाणे आज सकाळी मल्लिकार्जुन मंदिरापासून युवान चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते नगरपंचायत कार्यालयावर नागरिकांनी वाजंत्री घेऊन कडक लक्ष्मीचे चाबकाचे फटकारे रस्त्यावर मारत भव्य मोर्चा काढला. त्यासोबत शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवून या मोर्चाला जाहीर पाठिंबा दिला. यावेळी मोर्चा नगरपंचायत कार्यालयासमोर आल्यानंतर शहरातील प्रमुख लोकांची भाषणे झाली. प्रत्येकाने आपल्या भाषणामध्ये वाढीव घरपट्टी तत्काळ रद्द झालीच पाहिजे अशी मागणी लावून धरली. यावेळी हयुम सावनूरकर, बाळासाहेब पाटील, अनिल लोंढे, मिलिंद कोरे, लाला वाघमारे, बसपाचे जिल्हाध्यक्ष शंकर माने, पांडुरंग पाटील, वैभव कुलकर्णी, मारुती पवार, उमेश पाटील, दिलीप पाटील, दिगंबर कांबळे यांची भाषणे झाली. यानंतर नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी जनतेसमोर येऊन आम्ही नगरपंचायतमध्ये नगरसेवकांची विशेष बैठक घेऊन ठराव करून वाढीव घरपट्टीला स्थगिती दिली असल्याची माहिती दिली असून तसे लेखी पत्र यावेळी नगरपंचायतीच्या वतीने अवधूत कुंभार यांनी शहरातील नागरिकांकडे सोपविले. यावेळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्यावर अनेक प्रश्नांची सरबत्ती केली, परंतु कोणत्याही प्रश्नांची समाधानकारक उत्तरे कुंभार यांना देता आली नाहीत. शनिवार रविवार आपल्या सोयीनुसार घरी जाणाऱ्या अवधूत कुंभार यांना जनतेच्या संतापापुढे शांत मान खाली घालून उभे राहावे लागले. सर्वेसाठी लाखो रुपये खर्च करण्यात आले, त्या जनतेच्या पैशाचे करायचे काय असा सवाल उपस्थित केल्यानंतर अवधूत कुंभार यांनी नगरपंचायत कार्यालयात पळ काढला. यावेळी मात्र नागरिक अक्षरशः संतापले. त्यांनी खाली उभारून अवधूत कुंभार यांना शिव्यांची लाखोली वाहिली. त्यासोबत मानहानीचा मान सन्मान देखील शहरातील नागरिकांच्याकडून कुंभार यांना स्वीकारावा लागला. यावेळी मोर्चासमोर अनेकांनी भाषणे केली, ते आपण पुढे पाहूया.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
पहिल्यांदा उतरला मैदानामध्ये आणि मिलिंद बापूंनी सांगितलं मगाशी कशी की बाहेरच्या लोकांची दादागिरी आपल्या गावावर किती दिवस चालणार याचा विचार करणार का नाही? आपल्या गावाला कोण मालक आहे का नाही? बिनमालकाचं गाव आहे आपले. आणि मध्ये जी बिरमुट आहे ती सोपा करायला लागले तिथं एकेकाला 10-10, 20-20, 30-30, 40-40 हजार रुपयाच्या नोटीस आल्या त्या. आणि हे सांगायला सुरुवात केली आहे, आमचा काय संबंध आहे? लाज वाटते का? आमचा काय संबंध नाही. तुम्हाला तिकटी आम्ही दिली त्या, निवडून आम्ही आणलेला आहे. जे पडलेले आहेत त्यांची माफी मागतो बाळासाहेब. आता फार मोठ्या चुका झाल्या. तर या मोर्चेच्या माध्यमातून मी शिवनायक हा एक काल आपण सगळे जर एकसंघ राहिलो तर नगरपालिकेच्या नगरसेवकांनी बैठक घेतली, बैठक घेऊन ही वाढ रद्द करण्यात आली आहे असं गुपचूप आपलं चर्चा करून निघून गेले. अरे भातदारांनो, आंदोलन करते माणसं गावामध्ये जिवंत आहेत, त्यांना बोलवायला पाहिजे होतं, त्यांच्याशी चर्चा करायला पाहिजे होती. केवळ अनिल लोंढे सरांना गुपचूप बोलवून घेतलं आणि त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि सांगितलं हे आमचं ठरलं आता की आता आम्ही हे सगळं थांबवलं आणि वर पाठवलंय. वर कोणाकडे? वर कोणाकडे? अरे काय अधिकार आहे त्या मुख्यमंत्र्याला? तो ह्या महिन्यात राहतोय का नाही राहतोय कुणास ठाऊक? काय सरकार पडतंय हे मला माहित नाही. खरं बोलाल मला माहित आहे. बापू जरा बाजूत असू दे, काय असली वरच आपल्या लोकांच्या अन्याय होतो म्हणजे तर त्याचा चिरफाड करायलाच पाहिजे. तो आपला आहे का बाहेरचा आहे? गणेश जगताप आले, त्यांचं अभिनंदन विशेष. तर शिवने आम्हाला सांगावं, खाली येऊन लेखी द्यावं की मासिक मिटिंगचा ठराव झाला आणि स्थायीचा ठराव झाला, त्या ठरावामध्ये आमचं ठरलेलं आहे, हरकती बंद केलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला लेखी लिहून द्या की आम्ही केलेली दरवाढ ही आम्ही रद्द केलेली आहे आणि तुम्ही जर आम्हाला लेखी लिहून देणार असाल तर आम्ही इथं निघून जाऊ, अन्यथा आम्ही जाणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण का सांगतो तुम्हाला, व्यापाऱ्याला तुम्हाला सारखी सारखी वेळ मिळत नाही. काय साहेब, पुन्हा आंदोलन काय म्हणजे तुम्ही म्हणणार गावभर ठेवा, पुन्हा 50-50 वेळा इथे या, त्यापेक्षा आत्ताच एक अर्धा पाऊण तास काय व्हायचं ते होऊ द्या. शिवना खाली बोलवा, पोलीस आहे का?
जावा, त्याला टोलीत घालून खाली आणा आणि त्याच्यावर चर्चा चर्चा करणारी माणसं कोण कोण? दिलीप पाटील मोगड आपले व्यापाऱ्यांचे अध्यक्ष आहेत आणि हे आपले तुकाराम पाटील आणि मिलिंद बापू, तुम्ही 4-5 जण त्यांच्या संग जावा आणि लेखी घेऊन खाली या. या खाली या, खाली या.
ठीक आहे, ठीक आहे. आता माझ्या आधी बऱ्याच नेते लोकांनी बोलले, वेगवेगळ्या संघटनांनी आपल्या या लढ्याला पाठिंबा दिलेला आहे. मला एका गोष्टीचं खरंच कौतुक वाटतंय की गेल्या या 20-25 वर्षामध्ये आपल्याकडून जनजागृती खूप कमी होत होती, पण ह्या 2-3 वर्षामध्ये आपली जनजागृती चांगल्या प्रमाणात होत आहे, ह्याचं मला सगळ्यात कौतुक वाटतंय. आणि ही जनजागृती करण्यासाठी आपल्यातील काही युवक पुढे येत आहेत. हबीबभाई सारख्या लोकांचं या ठिकाणी प्रेरणास्थान आहे, जी ऊर्जा निर्माण होते असे व्यापारी संघटनेचे आपले वैभव पवार असतील, वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी असतील, वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी असतील, या सगळ्या लोकांनी जागृत होणं गरजेचं आहे. आणि ही जागृतता आपल्याला शहरामध्ये कायम टिकवावी लागेल. वेगवेगळ्या प्रश्नासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. हे घडत नव्हतं, हे घडा लागले ही चांगली गोष्ट आहे. आता या करवाढी संदर्भात बोलायचं झालं तर करवाढ ही निश्चितच अन्यायकारक झालेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी मोजमापं घेतलेली आहेत. जी एजन्सी नेमलेली आहे ती कशा पद्धतीने नेमली त्याची चौकशी झाली पाहिजे. एजन्सी नेमल्यानंतर वास्तविक सीओ साहेब असतील, आपल्या नगरपंचायतीचे नगरसेवक असतील, काही कर्मचारी स्टाफ असेल, हा त्या एजन्सी बरोबर मोजमाप घेण्यासाठी कोण गेलं का, मोजमाप व्यवस्थित झालं का, त्या मोजमापाची अंदाजे एक 4-5 मोजमाप झाल्यानंतर मोजमाप कसं येतंय त्याची प्रत्यक्षात आकारणी काय होते ह्याची पडताळणी केली का, हे काही न करता सगळ्यांना बिलं पाठवून दिली वाढीव, हे चुकीची घटना घडलेली आहे. आणि याचा जनतेतून उठाव झाल्यानंतर प्रशासनानं, नगरसेवकांनी, शिवनी, खासदार साहेबांनी निर्णय घेतला की ते स्थगित करायचा. माजी खासदार साहेबांनी, संजय काकांनी पुढाकार घेऊन केलं, आनंदाची गोष्ट आहे, ठीक आहे. परंतु हे घडताना यामध्ये लक्ष असणं गरजेचं आहे. नगरसेवक हे आपल्या जनतेने निवडून दिलेले असतात, नगरसेवकांनी काळजीपूर्वक बघायला पाहिजे होतं, ते बघितलेलं नाही आहे. आता ही दरवाढ रद्द झाली असं ते म्हणताय, तर त्याचाही आपल्याला पाठपुरावा करावा लागेल. नुसतंच त्यांचं पत्र घेऊन चालणार नाही, त्याचा पाठपुरावा करावा लागेल. शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करून, नगर विकास करून त्याचं ती स्थगिती आपल्याला आणावी लागेल आणि मग ही दरवाढ रद्द होईल. तर या दरवाढी संदर्भात आपला या मोर्चा आपण यशस्वी करूया. आपले कामगार जे या ठिकाणी बसलेले आहेत त्यांच्यावरही काही अन्याय झालेला आहे. काही लोकांनी त्यांना कचरा व्यवस्थापन करताना दमदाटी मारहाण केलेला आहे, त्याचाही निषेध झाला पाहिजे आणि त्याच्याही पाठीशी पूर्ण आपल्या शहरानं उभं राहिलं पाहिजे असं माझं मत व्यक्त करतो आणि मी थांबतो.
आता बदरुद्दीन शिरोळकर यांचं अभिनंदन केलेलंच आहे, पण मी त्यांचं विशेष स्वागत करतो. ज्या दिवसापासून हा लढा चालू झाला आहे त्या दिवसापासून बदरुद्दीन आपल्या बरोबर आहे. ते टेंडर कितीला दिलं, काय दिलं याच्यावर सुद्धा आपण थोडं बोललं पाहिजे. ते टेंडर 65 लाखाला दिलंय, त्यातले 40 लाख नफा फंडातून यांनी दिलेले आहेत आणि नफा फंडातनं दिलेले ह्या नगरसेवकांना माहिती पण नाही. तर या बाबतीत जर आता परत सर्वे करायचा असेल तर परत 40 लाख घालणार आहेत का? तर आपण हे 40 लाख नफा फंडातलं म्हणजे आपल्या गोळा झालेल्या करातनं गेलेले आहेत. त्यामुळं प्रशासनानं याच्याकडे लक्ष द्यावं की ते 40 लाख आहे तसे परत या आपल्या गावासाठी कुठून आणायचं त्यांनी ठरवायचं. ते प्रशासन एवढं म्हणजे किती तक्रार करा. आता विद्यानगर तुम्ही सगळ्यांची मुलं त्या रोडनं शाळेला जातात, बघतोय मुलं चिखलातून हाय त्या ड्रेसवर जातात. मध्ये एक चर काढलेले, प्रशासनाला सांगले एक 15 दिवस झाले तिथं नळ टाका त्या नळावर, कारण त्यातनं येणारं पाणी हे ड्रेनेजच आहे आणि ती मुलांना माहिती नाही, मुलं जाताना त्यातनं पाय धुवून जातात. काल तर मुलं ते पडली त्यात. मी तांबोळे साहेबांना 3 वेळा फोन केलाय, त्यांनी सांगितले की एका दिवसात करून घेतो. आता चौथा पाचवा दिवस आहे, म्हणजे एवढं मोठं 10 दिवस झाले. पांडुरंग पाटलांनी पण सीओना सांगितलं होतं, पण कोणीही लक्ष देत नाही. तर या प्रशासनाला जाग येण्यासाठी आपण आता जशाप्रमाणे एकत्र आलो त्याच पद्धतीने पुढील काळात प्रत्येक गोष्टीला एकत्र येऊन प्रशासन आपल्यासाठी आहे, त्या जनतेसाठी आपण पैसे देतोय, त्याच्यावर प्रशासन चालतंय. त्यामुळे आपण सर्वांनी एकत्र येऊन हा लढा कायम ठेवूया. आणि आज त्यांनी सांगितले ठराव घेतलाय, ठराव घेतला असेल तर ठरावाची प्रत आपल्याला द्यावी, म्हणजे आपल्याला थोडं तरी कळेल तो काय रद्द करायचा ह्यांच्या हातात अधिकार नाही हेही आम्हाला कळतंय. पण रद्द केलेला ठराव आम्हाला देऊन शासनासाठी काय पूर्तता करावी लागते तुम्ही करा, प्रसंगी आम्ही मदत करू. पण या शहरावर लादलेला हा वाढीव कर रद्द झालेच पाहिजे. त्याचबरोबर पाणी, ड्रेनेज.
घरपट्टी वाढ विरोधातल्या मोर्चाला उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो. आज सर्व कवठेमहांकाळ नगरातील सर्व व्यापारी असोसिएशनच्या संघटनेचे पदाधिकारी, त्याचबरोबर सर्व नागरिक या सर्वांनी जो काय जोरदार मोर्चा काढून या धोरणाच्या विरोधात शासनाला जाब विचारण्याचं काम केलंय, त्यासाठी पहिल्यांदा मी सगळ्यांचं स्वागत करतो. भावांनो, लक्षात घ्या.
आज सगळ्यात मोठी गोष्ट झाल्या की आज आपण त्यांना किमान त्यांच्या दारामध्ये येऊन विचारणार कोण नाही असा जो त्यांचा गैरसमज होता, पण त्यांना कोणतरी विचारणार आहे हे दाखवून देण्याचं काम आज मोठं काम आपण केलेलं आहे. त्या येणाऱ्या काळामध्ये ही जी काही त्यांची घरपट्टी वाढण्याची जी काही धोरणं आहेत ती हाणून पाडण्याचं आपण यशस्वी काम कवठेमहांकाळमध्ये करून दाखवणार आहे, लक्षात ठेवा भावांनो. आणि ते तरी काय गैरसमज मध्ये अजिबात राहता कामा नये. माझी त्यांना अशी एकच विनंती आहे की त्यांना घरपट्टी वाढवण्याचं घाई का झाली? जिल्ह्यामध्ये कुठल्याही तालुक्याच्या ठिकाणी आला, कुठेही कुठल्याही शहरामध्ये घरपट्टी वाढलेली नाही, कवठेमहांकाळमध्ये वाढण्यास त्यांना का घाई झाली? कवठेमहांकाळमधल्या सर्व नागरिकांना त्यांनी विश्वासात न घेता, चर्चा न करता, त्यांच्यावर त्यांचं दुखणं समजून न घेता, म्हणजे लुटायचं ही धोरणच राबवायचं आहे का त्यांना? लुटायसाठी जिथं ते बसलेले आहेत का? असा आम्हा सर्व नागरिकांना प्रश्न पडलाय. एका बाजूला हे नागरिक तरसतायत, आपल्या सर्वांना माहित आहे इथं उद्योगधंदा करण्याचं मुश्किल झालेलं आहे. हा हायवे इथून गेलेला आहे, या हायवेवरती जो टोल बसून आहे पहिला तिथं लुटतात, नुसतं टोलवाले लुटत आहेत, तिथे पोलीस लुटतात, पोलीस लुटतात ते कमी आहे का नाही, इथं लुटायला लागले. आणि म्हणजे आम्ही जगायचं आहे का नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आमच्या कौटुंबिक करायला पडलेला लक्षात ठेवा. आणि त्यामुळं ही जी लुटालुटी चालू आहे ही तातडीने थांबवावी, आमच्या सगळ्या नागरिकांचा सन्मान करावा, ते आमच्यासाठी आहे, त्यांच्यासाठी आम्ही नाही, लक्षात ठेवा. त्यांना आमच्यासाठी त्यांनी ह्याचा त्यांनी विचार करावा आणि त्यांनी आमची जी मागणी आहे ही घरपटवाढीची आणि चुकीच्या पद्धतीने लादलेली ही तातडीने रद्द करावी अशा पद्धतीची विनंती करतो. आपल्या लढ्याला शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने पाठिंबा देतो. आणि भावानो, हे जे आमचे लाल बावट्याचे आमचे भणी भावाने इथे पाठीमागे बसलेले आहेत, आमचे कामगार संघटनेची लाल बावट्याची, त्यांच्याही लढ्याला पाठिंबा देतो. आणि मी थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
त्या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला पाठीत लात घातल्याशिवाय शाणी होत नाहीत. आपल्याला असलं चोरट आंदोलन करून काय नाही, त्यातल्या एखाद दुसरे केसेस बसू ते चालतंय, फोडून टाकू सगळं, त्याशिवाय यांचं काही शाणी होत नाही, जागे येत नाहीत. मला तुम्हाला सांगायचं आहे की बघा, इलेक्शन लागले आपली नगरपंचायतची आणि इलेक्शन लागल्यानंतर एवढं लांबड्याच्या लांबडं मॅन्युफॅक्चर म्हणजे जाहीरनामा या लोकांनी जाहीर केला. जाहीरनामा जाहीर केला आणि जाहीरनामा जाहीर करत असताना अनेक एक प्रश्न आहेत. नुसता बाबा करवाढीचा प्रश्न आहे आणि तो करवाढीच्या प्रश्नासाठी आपण रस्त्यावर उतरलोय एवढाच विषय नाही. मला तुम्हाला सगळ्या गावाच्या मध्ये आणून दावायचं आहे की नुसता करवाढीचाच प्रश्न नाही, तर अनेक एक प्रश्न आहेत या गावामध्ये. झोपडपट्टी जी कायमस्वरूपी करायला पाहिजे होती, म्हणजे आता आपले जे बेघर वसाहतीमधले जे आहेत त्याला 5 ते 6 GR निघाल्यात, त्यांचे GR निघून त्या लोकांना कायमस्वरूपी त्यांचा सर्वे करून बापू त्यांना कायम करायला पाहिजे होतं. ते गावातलेच नागरिक आहेत, सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांच्या मार्फत कुठल्याही पाऊल उचललं जात नाही. त्यांच्या मार्फत आज तुम्हाला दिसतंय की काही नगरसेवक तुमच्या बाजूनं किंवा तुमच्या याच्यामध्ये सामील झालेले असतील. मला त्यांना म्हणायचं नाही की ते सामील व्हायला नाही पाहिजेत वगैरे, परंतु ही पाळी लोकांवर आणून द्यायची नाही म्हणून तुम्हाला आम्ही निवडून दिले.
ही पाळी रस्त्यावर उतरायची पाळी ही लोकांवर आणू द्यायची नाही, म्हणून आम्ही तुम्हाला निवडून दिले. आणि तुम्ही निवडून गेलाय म्हणल्यानंतर तुम्ही जर काही शान खाल्लं तर आम्ही त्याला विचारणार आणि ती विचारण्याची आम्हाला घटनात्मक अधिकार आहे आणि तो आम्हाला तुम्ही अडवू शकत नाही. तुम्ही सगळ्यांनी मिळून गेले 2.5 वर्ष झाले. या 2.5 वर्षामध्ये एक मॅन्युफॅक्चर तुम्ही ते जाहीरनामा काढला होता, तो जाहीरनामा उघडून बघा.
त्या अन्यायकारक करवाढीच्या विरोधात आपण एवढ्या मोठ्या संख्येने जागरूकपणे या मोर्चात सामील झालात त्याबद्दल प्रथमतः आपणा सर्वांचं स्वागत करतो. खरं म्हणजे एखादी गोष्ट करत असताना ती काय अचानक होत नाही, त्याच्या अनेक पद्धतीच्या प्रोसिजर आहेत शासनाच्या, आणि या प्रोसिजर घडत असताना इथं ज्यांच्याकडे कारभार दिला गेला आहे त्या माणसांनी सजग राहणं गरजेचं होतं. ठीक आहे, तुम्ही करवाढ करायचा निर्णय घेतला, त्यानंतर एखादी आमसभा बोलवायची होती, नोटिफिकेशन करायचं होतं गावात, गावातल्या लोकांना सूचना द्यायला पाहिजे होती आणि मग या करवाढीची माहिती देऊन करवाढ लादायला पाहिजे होती, तेव्हाच लोकांनी विरोध केला असता. तर या गोष्टी घडल्या नाही. याच्या पाठीमागचं काय तर गौडबंगाल आहे. टेंडर ठेक्यामध्ये निश्चितपणे गौडबंगाल आहे. बापू त्याची माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे. जेव्हा योग्य वेळी उघडे करायला वेळी कुणाच्या खिशात पैसे गेले तर आम्हाला माहिती, सांगायची गरज नाही. तुम्ही करवाढ करताना अग्निशामकचा कर लावलाय, शिक्षण कर लावलाय, वृक्ष लागवडीचा कर लावलाय. अग्निशामक चालू आहे का? शिक्षणाच्या शाळा अजून जिल्हा परिषदकडे आहेत, तुमच्याकडे वर्ग झालेत का? वृक्ष कुठे लावलेत त्याचं काय दिसतंय का? मग ही कशासाठी अन्यायकारक करवाढ तुम्ही आमच्यावरती लादतात? ते त्वरित रद्द झाली पाहिजे. रद्दची प्रोसिजर आहे, सीओ साहेबांना माहिती आहे. एखादं पत्र कागद जनतेच्या तोंडावर मारला म्हणजे ते रद्द होत नाही. तुमच्या सहीने नोटीस गेलेली आहे सीओ साहेबांच्या. करवाढीचं मागणी बिल सीओ साहेबांच्या सहीने आले का नाही सगळ्यांना? ते कुठल्या क्लार्कच्या सहीने आलं नाही, लक्षात ठेवा. शासनाच्या माणसाच्या, जबाबदार माणसाच्या सहीने आलेलं आहे. तर ते शासन लेवलनी नगर विकास खात्यानेच बापू जतला जसा स्थगिती आदेश आणला तसा आदेश त्याने आपल्याला द्यावा लागेल, तर जे आंदोलन थांबेल, अन्यथा याच्या पुढचं तीव्र आंदोलन आपल्याला करावं लागेल. अशाच पद्धतीने आपण सहकार्य करावं आणि ही जे करवाढीचं भूत आपल्या मानगुटीवर बसलंय ते भूत आपल्याला उतरावं लागेल, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या
2 मिनिटात बोल बाबा.
कवठेमहांकाळमध्ये जी अन्यायकारक दरवाढ या ठिकाणी केलेली आहे, या गोष्टीचा
आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. खरं तर जी सजगता सोयी सुविधा देण्याच्या बाबतीत दाखवायला पाहिजे होती ती सोयी सुविधा न देता इथल्या जनतेच्या जखमेवर मीठ चोळण्याच्या बाबतीत दाखवली आहे. तर या संबंधित अधिकाऱ्यांचा सुद्धा मी जाहीर निषेध करतो. आज आपण खरोखर सगळेजण आपले झेंडे बाजूला ठेवून या ठिकाणी आलो, त्याबद्दल तुमचे कौतुक. परंतु वेळ पडली तर खालचे दांडे नाही तर पुढच्या वेळेला आपण घेऊया. या लढाईत महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी आहे या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
करवाढ जे झालेला आहे त्याला पूर्णपणे शिवसेनेचा पाठिंबा आहे. आणि इथून पुढच्या काळात आपण कवठेमहांकाळ बंद करून व्यापाऱ्याला त्रास देऊन व्यापार शेतकऱ्याचे माळवाल्याचे त्रास देऊन हॉटेल बंद करून होणार नाही. तर यासनी गुंतवून यासनी आपण कशी करवाढ करत नाही ती बघायचं आहे. आणि ह्याच्याबरोबर आम्ही शिवसेना ठामपणे तुमच्या मागे आहे निश्चितपणे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देतो. तसंच कर्मचारी जे उपोषणासाठी बसलेत त्याला देखील माझा पाठिंबा जाहीर करतो. आणि या बाबतीत कोणत्याही केसेस झाल्या तर त्या बिना फीच्या लढवल्या जातील ही मी तुम्हाला ग्वाही देतो आणि हा पाठिंबा जाहीर करतो.
आज या शहराचाच प्रश्न नाही तर शहरातील 40% जनता ही शेती भागामध्ये राहते. तर या वर्षीपासून नवीन प्रयोग या नगरपंचायतीने अंमलात आणला की आता माझ्या घराच्या पासूनच शेती चालू होते, पूर्वी पश्चिम दक्षिणेला मध्येच घर आहे, तर त्या घराच्या 5000 स्क्वेअर फूट खुली जागेचा दर लावला गेला. शासनाला महसूल आम्ही भरतोय, ते सोडून यांनी 5000 रुपये ह्या ग्रामीण म्हणजे शेती भागातील त्या घराच्या परिसराला खुली जागा असं नाव देऊन त्याचा कर लावलेला आहे. बंधनो, आज ही घरपट्टी एकच नाही, आज आपण या शहराला दाखवून दिलं की कुठलाही नेता संघटना नसताना सुद्धा आपण या शहरामध्ये काहीतरी विकास करू शकतो, एखाद्या प्रशासनाला आपण नमवू शकतो, ही या पुढील काळात सुद्धा आपण दाखवून देऊया. आज या ठिकाणी स्वच्छतेचा ठेका आहे, मला चांगला माहित आहे. त्या स्वच्छतेच्या ठेकामध्ये करारामध्ये असं नमूद केलेलं आहे की गटारी रोजच्या रोज काढली गेली पाहिजे, पण महिना महिना झालं गटार काढली जात नाही. घंटा गाडी तर आता फिरायची पूर्णपणे बंद होत आलेली आहे. हा एक विषय स्वच्छतेत झाला. पाणी योजनेचा, पाणी मिळत नाही म्हणून आपण शहर कंटिन्यू बोंबलतो. या शहरासाठी बंडगरवाडी योजना ही गेल्या बॉडीमध्ये आम्ही ती मंजूर केली. मला आठवत आहे चंद्रकांत सगरे इथं असतील की म्हैसाळच्या ग्रामपंचायतचा ठराव लागणार होता, तो ठराव योगायोगानं त्या ठिकाणी माझ्या संघटनेचे सरपंच होते, तो ठराव आम्ही घेतला. या बंडगरवाडी योजनेचं बरचसं काम आता पूर्ण होत आलंय, पण वाईट दुर्दैव एवढा आहे त्या पाणी योजनेचा राजकीय कारणासाठी एक जाडजूड नेता त्याचा वापर करून त्या योजनेच्या आता खुदाईला अडथळा आणायसाठी तिथल्या कार्यकर्त्यांना त्या गावातल्या सूचना करतोय आणि ते काम थांबवलं जातंय की जेणेकरून विधानसभेच्या अगोदर ही योजना पूर्ण होऊ नये. तर माझी या ठिकाणी सगळ्याला विनंती आहे, आपल्या शहराचा कवठेमहांकाळ तालुक्यातल्या जनतेचा जर मतासाठीच वापर करणार असेल तर अशा नेत्यांना बाहेरल्या येऊन द्यायचं का नाही याचा विचार आपल्याला पुढील काळात करावा लागेल. सगळ्यात वाईट ही गोष्ट आहे, ती योजना लवकर पूर्ण होऊ नये म्हणून त्याला आता रोज माणसं पाठवून ती जेसीबी बंद पाडली जात आहे. त्या कॉन्ट्रॅक्टराचे दोन वेळा फोन झाले, ते त्या एका संघटनेचे पदाधिकारी आहेत, हे कशासाठी करता तुम्ही? आणि या ठिकाणी जी घरपट्टी वाढ झालेली आहे ही पूर्णपणे सीओने पूर्ववत करावी. हे एवढा माजोर सीओ आहे. आणि लोंढे मी होतो, मला वाटतंय बाळासाहेब पाटील होते, 10 दिवसापूर्वी सांगितलं त्या पंचायत समिती कोपऱ्यात दोन नळ टाका, टाकतो टाकतो बोलतो, नुसतं हॅ हॅ करतो, लाडी गोडी लावतो. फार चतुर प्राणी या ठिकाणी भेटलेला आहे आपल्याला. अशा या सीओचा या ठिकाणी धिक्कार करतो. आणि जर त्याच्या सुधारणा झाली नाही तर ते आता चाबूक कुठे आहे कडक लक्ष्मीचा, त्या चाबकाची त्याची गाठ असेल हे या ठिकाणी मी सांगतो, थांबतो.